तर नमस्कार, आज आपण अ, चाललोय पायी शिर्डीला, भुसे तालुका निफाड येथील दिंडी आणि त्यांनी आमंत्रित केलं होतं. आम्ही मी आणि मोहन शेठ आलोय. अ, कुठून जॉईन झालो? नाही नाही जॉईन कुठून झालो आपण?
जॉईंट तुम्ही वाळूमधून झाली.
अ, नाही, वावीच्या आधी पंच पंचाळेपासून आम्ही जॉईन झालोय त्यांना.
पांगरी पांगरी.
आणि आता जेवण करून
बोला साई
अ, वावीमध्ये जेवण करून आता ते पुढच्या प्रस्थानाला चालले. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
बोल मत्सव महाराज की साई बाबा की जय.
तर
महाराज की जय.
तर
सुनील भाऊ, तुम्ही आमच्या दिंडीला भेट दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेट दिल्याबद्दल तुमचे आभार.
तर तर मित्रांनो, बघूया आपण त्या अ, दिंडीमध्ये जॉईन झाल्यापासून तर अ, शेवटपर्यंतचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
सुनील भाऊ, आम्ही आलो पाहिजे संध्याकाळी युट्यूबला. धात्रक साहेब नमस्कार. जय हरी माऊली. आपण खांद्यावर गेलते.
मैं हाजिर हो जाऊंगा, तुम दो कदम बढ़ो, मैं दस कदम बढ़ूंगा। तुम दो कदम बढ़ो, मैं चलेगा।
तर नमस्कार. अ, दिंडीमध्ये चालताना आम्हाला इकडे फॉलोअर्स भेटले, अ, मिरसांगरचे ना, वावीमध्ये आता आम्ही आणि दिवेकर माऊली काय अ,
हो हो दिवेकर. सुनील धात्रक सरांना भेटून अं, खूप अं, म्हणजे मला अचानक भेटले ते, मी ओळख दिली त्यांना असं.
अ, बरोबर, भुसेकरांच्या दिंडीत अ, येण्याचा, सामील होण्याचा योग आला आणि इथं वावीमध्ये भेटलेत आम्हाला.
म्हणजे मला हा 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 अचानक अचानक गाठभेट झाली.
अ,
मला असं राहवलं नाही त्यांना, मागून मी पुढे गेलो होतो, परत माग आलो त्यांना भेटण्यासाठी.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
चला,
चला चला, आभारी आहे तुमचं.
ओके.
चला.
नाव सांगा तुम्ही आता.
ओमकार चव्हाणके, पंचाळे.
पंचाळेकर आहे का?
हम्म.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
चला चालेल, नाव सांगा,
आबाजी वामन
गावात नाव सांगा.
कोमलवाडी खूप.
कोमलवाडीकर आहे का? ठीक आहे, धन्यवाद. चला, दहा वाजले, अक- बारा वाजले, भुसेकर थकले, आता जेवायला थांबायचं वाटलं. हा? भक्त थकले बाबा, यांना ऊर्जा द्या जरा. चला.
ए माझा भाऊ रडत, माझा भाऊ रडत, माझा भाऊ रडत, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून. ऐका ऐका ऐका, तीच चिमणी ज्यावेळेस तिच्या सासरी जाते ना, काय माहेरावरून सासरी जाते ना, त्यावेळेस ती काय म्हणती? देवी माझ्या भावाला.
सासू माझी आई खरी. अगं सासरा माझ्या बापा परी आणि सासू माझी आई खरी. अगं दुःख कळत माझ्या जावाला, बाई जावा. अगं दीर माझ्या भावा समान, अगं ननद माझी बहिणी समान, ननद माझी बहिणी समान, ननद माझी बहिणी समान. अगं दुःख कळत माझ्या नंदाला, बाई नंदाला, तुझी आई मी माझ्या गावाला. देवी माझ्या भावाला, भावाला, तुझी आई मी माझ्या गावाला.
बोला, दोन शब्द बोला, दोन शब्द बोला. कसं वाटलं तुम्हाला दिंडी?
ताई कुठून आल्या?
आम्ही भुशाहून आलोय.
शिर्डीला चालला?
हो, शिर्डीला चाललोय.
काल निघालेत ना?
हो, काल सकाळी निघालो.
हम्म.
तुम्हाला कसं काय वाटलं दिंडीत?
दिंडीत बरं वाटलं.
जेवणाची राहण्याची व्यवस्था कशी काय?
पहिलंच वर्ष आहे का?
हो, पहिलंच वर्ष आहे. जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था एकदम छान केली मुलांनी.
पाय बी दुखत आहे काय ते सांगा.
हा हा.
काय नाही.
हा बा, असं
हो.
साईबाबाचं नाव घेतलं का मोकळं?
चालेल
साईबाबाच नाव घेतलं पाय बी काही दुखती नाही ना?
हो. नाही नाही.
चालेल
पुढल्या वर्षी येशाल ना?
मग येऊ ना.
चालेल चालेल.
ओम साईराम.
<laughs>
मैं हाजिर हो जाऊंगा, तुम दो कदम बढ़ो, मैं दस कदम बढ़ूंगा। दो कदम बढ़ो, मैं।